महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा तापणार. एकत्र आल्यानंतर ठाकरेंची पहिल्यांदाच सरकारविरोधात मोठी खेळी. महाराष्ट्राचे राजकारण डिरेक्ट 360 डिग्री अँगलने बदलणार आहे. एकत्र आल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी पहिल्यांदाच सरकारविरोधात मोठी खेळी खेळण्याची रणनीती आखली आहे. याची सुरुवात पुन्हा एकदा मोर्चाने होणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्रित येणार आहे. फक्त एकत्र येणार नाहीत, तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरणार आहेत. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने गिरणी कामगारांच्या मोर्चाला पाठिंबा दिलाय. उद्धव ठाकरे उद्या गिरणी कामगारांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. उद्धव ठाकरे उद्या 12 वाजता आझाद मैदानात गिरणी कामगारांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. मुंबईत असल्यास मोर्चात सहभागी होईन अथवा बाळा नांदगावकर मोर्चात सहभागी होतील, असं राज ठाकरे यांनी गिरणी कामगारांच्या संघटनांना सांगितले. गिरणी कामगार उद्या मुंबईत हक्काचं घर मिळावं तसंच इतर विविध मागण्यांसाठी मोर्चा काढणार आहेत. मोर्चाच्या माध्यमातून ठाकरे पुन्हा एकदा सरकारला घेरण्याचा प्रयत्न करणार आहेत. हिंदी सक्तीविरोधात मोर्चाची घोषणा केल्यानंतर सरकारने हिंदी भाषेसंदर्भातील GR रद्द केला होता.